मंगळवार दिनांक बावीस रोजी जम्मू काश्मीर खोऱ्यात पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांच्यावर अंदाधुंद गोळीबार केला या हल्ल्यात सुमारे तीस निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर झाले या भॅड हल्ल्याचा भाजपा मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आमदार डॉक्टर सुरेश बोखाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर जाहीर निषेध करण्यात आला व हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली तसेच या हल्ल्यास चोख प्रत्युत्तर देण्याची मागणी देखील करण्यात आली जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे नूतन मंडल अध्यक्ष अनिता हर्गे चैतन्य भोकरे मयूर नाईकवाडे अभिजित गौराजे बाबासाहेब आर्तेकर राजेंद्र माणे महेश दह्यारे रविकांत साळुंके विजय केरीपाळे राजेंद्र नातू महेश कोंडे मनीषा देशपांडे मिलिंद भिडे श्रीकांत महाजन बंडोपंत कुलकर्णी अनघा कुलकर्णी रुपाली गाडवे कपिल पाटील गायत्री सातपुते साधना माळी ज्योती कदम सीमा मगदूम यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते झाला अनेक नागरिक मृत्युमुखी करते के कर ज्या केली ज्या नागरिकांना त्यांची जात विचारून त्यांच्यावर जा हल्ला केला जे हिंदू होते त्यांना मारलं गेलं या हल्ल्याचा पहिला आम्ही भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभेच्या वतीने जाहीर निषेध करतो आहे आणि या हल्ल्याच्या पाठीमागे जे आपले शेजारचे पाकिस्तान राष्ट्र आहे यामागे त्यांचा हात आहे असे जवळजवळ निष्पन्न झालेला आहे आणि पाकिस्तानी या अतिरेका कारवायात थांबावं आणि आमच्या भारताचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी हे त्यांना जशाच तसे उत्तर देईल याच्यामध्ये काही शंका नाही पण जो जाणून बसून हल्ला होत आहे त्याला जे आपल्या इथील नागरिक किंवा आपल्या इथे जे अखिलिती त्यांना सहकार्य करत आहे त्याबद्दल विचार करण्याची परत त्यांचा वेळ आलेली आहे आणि अशा पद्धतीने जर काही विरोधी शक्ती किंवा आपल्या शक्ती जर त्यांना जर साथ येत असेल तर अशा शक्तीनेही खेचून काढण्याची वेळ आता आलेली आहे आणि ह्या हल्ल्याचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आणि या अति त्यांच्यावर लवकरात लवकर चळवळ याच्या मी अपेक्षा करतो अचानक जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटन गेलेले होते आणि त्या ठिकाणी अचानक एक भॅड हल्ला घडलेला आहे त्या पर्यटकांमध्ये अनेक पर्यटक ही मुद्धीमुक्ती पडलेले आहेत खरंच माणूस तिला कायिमा फासणारी ही घटना आहे आणि आमच्या सुरक्षित अशा देशामध्ये घडलेली घटना म्हणजेच दहशतवाद्यांचा अभिवासीपणा आहे आणि याच्यावर योग्य ती कारवाई होईल आणि त्याच दहशतवाद्यांना योग्य तो धडा शिकवला जाईल या भारतीय जनता पार्टीच्या वतीने समस्त महिलांच्या वासीला, समस्त भारतीय नागरिकांच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत